काय आहे रामरक्षा? का म्हणावी रामरक्षा?
अ, जसं विष्णू सहस्रनामाची महती माहिती आपण बघितली. विष्णूंनी आपल्या पृथ्वीवरील सगळ्या दुर्जनांचा नाश करण्यासाठी, दुष्प्रवृत्तींचा नाश करण्यासाठी, सगळ्यांना मार्गदर्शन मिळावं याच्यासाठी अवतार घेतले, अनेक अवतार. नऊ अवतार आहेत. दहावा अवतार जो आहे कल्की अवतार, तो आता येईल अशी आख्यायिका आहे.
हं.
तर मग या अवतारांमधला एक अवतार म्हणजे राम अवतार.
हं.
हां, मग विष्णूंनी कूर्म अवतार घेतला, वराह अवतार घेतला, परशुराम अवतार घेतला, कृष्ण अवतार घेतला आणि राम हा विष्णूंचाच एक अवतार आहे.
हं.
मग जसं विष्णू सहस्त्रनाम याचा आपण उल्लेख केला, तर तसं रामरक्षेचा उल्लेख करताना आपण याच्यामध्ये रामाचं चरित्र बघणार आहोत.
बरं.
आणि रामाचा अवतार घेऊन विष्णूंनी दाखवून दिलं की आपल्या आजूबाजूला कितीही नकारात्मक परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीमध्ये आपण चांगलं कसं वागू शकतो, आपण आपल्या आयुष्याचं ध्येय उद्दिष्ट कसं दाखवू शकतो, तर त्याच्यासाठी हा रामाचा अवतार.
हं, हं. रामा पण मग हे अ, रामरक्षा स्तोत्र जे आहे हे कोणी रचलंय?
हो. अ, आता रामरक्षा कवच जे आहे ते म्हणतानाच त्याच्यात उल्लेख येतो आधी की इति बुधकौशिक ऋषीही असा उल्लेख आहे.
हं. हं.
बुधकौशिक ऋषींनी हे रामरक्षा स्तोत्र लिहिलं.
हं.
कसं लिहिलं तर अ, महादेवांनी, शिवांनी त्यांच्या स्वप्नात जाऊन ही रामरक्षेची पूर्ण जी अ, श्लोकसंख्या आहे ती त्यांना स्वप्नामध्ये सांगितली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर बुधकौशिक ऋषींनी ती जशीच्या तशी आपल्यासाठी लिहून काढली.
अच्छा. लिहून काढ.
सृष्टीचे निर्माते आहेत ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
बरोबर.
विष्णूंचेच अवतार राम अवतार.
हं.
मग या रामावताराची माहिती माहिती पुढच्या कलियुगापर्यंत सर्वांना पोहोचावी याच्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र बुधकौशिक ऋषींपर्यंत महादेवांनी स्वप्नामध्ये पोहोचवलं आणि मग दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर जसंच्या तसं लिहिलं, त्याच्यात एकही ओळीचा अक्षराचा फरक न करता.
हं, हं. बरं. हं, हं. न करता.
आणि ते बुधकौशिक ऋषी म्हणजे नावातच बुध आहे, बुध म्हणजे बुद्धी, आणि त्यांनी त्यांच्या बुद्धीचा कस लावून आपल्यापर्यंत हे स्तोत्र आणलेलं आहे.
हो, हो. करेक्ट.